हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही सगळे जात आहोत आमच्या मुलांसाठी solaris म्हणून पुण्यामध्ये एक मोठं जिम आहे. तर तिथे आमच्या मुलांसाठी एक स्पेशल टायमिंग दिलेला होता. तिथे मुलांना परमिशन दिलेली होती फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे जिथे लोक खूप जास्ती पैसे भरून जिमसाठी किंवा स्पोर्ट्स क्लबसाठी ॲडमिशन घेतात, तिथे आमच्या मुलांसाठी फ्रीमध्ये त्या दिवसातला 3 तास वेळ त्यांनी दिलेला होता. असं एक आठवड्यातनं त्यांनी वेळ दिलेला आहे. तर मस्त असं मुलांचं स्वागत त्यांनी छान हळदी कुंकू लावून केलेलं होतं. खरं तर खूप छान ठिकाण आहे. का मुलांसाठी बरेचसे गेम त्यांनी अरेंज केलेले होते. त्यानंतर छान असं फोटोशूटसुद्धा केलेलं होतं. तर ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. पुढे आमचं फोटोशूट घेतलेलं त्यांनी ते अटॅच करते आणि त्यानंतर तिथे काही गेम्स घेतलेले ते सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघा.
डोसा वडा इडली डोसा वडा इडली डोसा वडा वडा इडली इडली नाही इडली कशी इडली हा. परत इडली डोसा वडा इडली डोसा वडा वडा हा? कुठे? वडा कसा? हा, इडली डोसा वडा. Okay, clap clap. जोरात हसायचं, हळू हसायचं, जोरात हसायचं, हळू हसायचं. ओके, रेडी? हसणार सगळेजण? 1 2 3 स्टार्ट. हा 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 हा. Come on, हसा लवकर. हा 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 हा. Shake your hand. Shake, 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 shake. Freeze. Statue म्हटलं की थांबायचं. स्टॅच्यू म्हटलं की थांबायचं. जी ऍक्शन करत असतात ती थांबवायची. व्हायचं. Okay, hands up, hands up. Move, move.
Move statue. लक्षात येईल. नाही, इथेच करा फ्रंटला, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. बस. रेडी? टीचर सारखं करायचं. ओके ओके, येते. Roll, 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 statue. वरती स्टॅच्यू करायचं. हा सर, तुम्ही स्टॅच्यू करा, मी ऍक्शन करते. Okay, shake, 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 shake.
Statue.
Statue हलायचं नाही.
तर या पद्धतीचे गेम घेतले. त्यानंतर खूप मोठा असा मॅजिक शो झाला, त्याचे व्हिडिओज मी सेपरेट नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर उद्याचा व्हिडिओसुद्धा आवर्जून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मॅजिक शो घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.